लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील Mumbai नाका येथील माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयावर नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केल्यानंतर नाशिक शहरातील उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या कॉलेज रोड या ठिकाणी देखील हॉटेल्स, दुकाने या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण विभाग अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली. त्यानंतर दिनांक दोन जुलै रोजी गंगापूर रोडवरील सोमेश्वर येथील प्रसिद्ध बालाजी लॉन्स येथे देखील अतिक्रमण विभागाने हातोडा मारत अतिक्रमण विभागाने कारवाईचा धडाका सुरू केला आहे. या कारवाईत सातपूर विभागीय अधिकारी, अतिक्रमण पथक, बांधकाम इंजिनियर, नगर रचना अधिकारी तसेच पोलीस पथक यांच्या उपस्थितीत ही अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली. दरम्यान या कारवाईमुळे नाशिक शहरातील अतिक्रमित असलेल्या बांधकामधारकांचे चांगलेच धाबे दणाणले बघायला मिळत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.